बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत
नमस्कार, आपण पाहत आहात N C N news T V. चला पाहूया आजची विशेष बातमी देगलूरहून. देगलूर नगरपरिषद देगलूरच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक श्रीमती नीलम कांबळे मॅडम यांच्या संकल्पनेतून आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महिला बचत गटांच्या दीपावली महोत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य उद्घाटन नगरपरिषद प्रांगणात करण्यात आले. या विशेष उपक्रमाचे उद्घाटन स्वतः मुख्याधिकारी श्रीमती नीलम कांबळे मॅडम यांच्या हस्ते पार पडले. या महोत्सवात केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान एन यू एल एम तसेच प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना अंतर्गत स्थापन झालेल्या विविध महिला बचत गटांच्या उत्पादनांचे विक्री व प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे प्रदर्शन पंधरा, सोळा आणि ऑक्टोबर सतरा रोजी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या तीन दिवसांसाठी नगरपरिषद प्रशासकीय इमारतीसमोर सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात हिंगलज माता महिला बचत गट, संत चुडामणी महिला बचत गट, ज्योती स्वयंसहायता गट, विजयलक्ष्मी महिला बचत गट, मोक्ष स्वयंसहायता गट, गजानन महाराज महिला बचत गट, संकिशा महिला बचत गट अशा अनेक बचत गटांनी सहभाग नोंदवला आहे. देगलूर नगरपरिषदच्या इतिहासात प्रथमच महिला मुख्याधिकारी म्हणून कार्यरत श्रीमती नीलम कांबळे मॅडम यांनी या उपक्रमाची संकल्पना मांडत बचत गटांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हा अभिनव प्रयत्न केला आहे. त्या म्हणाल्या की यापुढे शहर उपजीविका केंद्राद्वारे देगलूर शहरात बचत गटांच्या उत्पादनासाठी कायमस्वरूपी बाजारपेठ निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी एन यू एल एम विभागातील सर्व कर्मचारी तसेच नगरपरिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. महिला बचत गटांच्या आत्मनिर्भरतेसाठी हा दीपावली महोत्सव ठरेल प्रेरणादायी असा.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहू शकता देगलूर शहरामध्ये आगळा वेगळा एक उपक्रम या ठिकाणी नगर परिषद समोर राबविण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एक महिला सी ओ देगलूर परिषदमध्ये आल्यापासून महिलांचं या ठिकाणी सन्मान आणि कौतुक करण्यासाठी त्यांनी एक चांगल्या पद्धतीचे उपक्रम देगलूर शहरामध्ये राबविलेला आहे. आपण पाहू शकता बचत गटांच्या महिलांसाठी पहिल्यांदा पहि इतिहासामध्ये पहिल्यांदा पहिली वेळेस देगलूर शहरामध्ये महिला या ठिकाणी सी ओ आल्यापासून त्यांनी दखल घेतल्यात आणि ते दिवाळीनिमित्त जे उपहार असते ते कशा पद्धतीनं महिला बाजारपेठेमध्ये येऊन विक्री केलं पाहिजे आणि आपलं घरगृहस्थी चाललं पाहिजे आणि प्रोत्साहन मिळालं पाहिजे, महिलांना मध्ये बळ आलं पाहिजे, त्याच्यासाठी आज सी ओ मॅडम यांनी खूप चांगला उपक्रम देगलूर शहराच्या नगर परिषदेसमोर राबविलेला आहे. मॅडम, काय सांगणार आज ज्या पद्धतीचा आपण हा उपक्रम राबवण्यासाठी महिलांना बळ दिला त्याबद्दल?
ॲक्च्युली मी आल्यापासून चालू होतं, महिला पण मला एक दोन वेळा भेटल्या, मॅडम वेगळं काय तर करायचं आहे. आणि मला स्वतःच आता मी एक दोन उपक्रमाला उपस्थित राहिले बचत गटाच्या, आणि तेव्हाच ही कल्पना डोक्यात आली की आता दिवाळीसाठी आहे, अगदी फराळाचं जरी असेल, फराळाचं आहे, सुशोभीकरणाचं साहित्य आहे, आता पूजेला लागणारं पण साहित्य महिलांनी आणलेलं आहे, वाती आहे, ते सगळं आहे. जेव्हा मी एक दोन वेळा महिलांशी माझा वार्तालाप झाला आणि तेव्हा त्याचं मार्केट जे आहे मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाही. आता आपण दोन गाडी उपलब्ध करून दिलेत नगरपालिकेनं, पण आता सणाच्या पार्श्वभूमीवर हे जे मार्केट उपलब्ध करून आलं तर महिला जी मेहनत करतात त्या मेहनतीचं फळ त्यांना मिळेल. आणि जेन्युन आता समजा महिलांना दोन्ही ठिकाणी काम करावं, अगदी फॉर एक्झाम्पल मी स्वतः जरी असेल, मला ह्या दोन्ही गोष्टी नाही करणं पॉसिबल, तर यांचा पण व्यवसाय आम्ही इतर मोठ्या कुठल्या तरी दुकानदाराकडून घेण्यापेक्षा ज्या महिला स्वतः स्वतःचं घर चालवून स्वतःची कामं करून हे करतात त्यांना अर्थार्जन झालं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन पण मिळालं पाहिजे आणि त्यांना बळ पण मिळालं पाहिजे. ही भूमिका होती त्यामागची.
नाही, आज जे महिला या ठिकाणी स्टॉल लावलेत, जे बचत गटाचे महिला आहेत, यांच्यामध्ये सुद्धा स्पर्धा ठेवणार का आपण?
अगदी
पहिला, दुसरा असा परस्पर तालुका स्तरावर
नाही, सध्या स्पर्धा नाही ठेवली आम्ही यावर्षी. आता आमचा पहिल्यांदा आम्ही घेतोय, यावर्षी स्पर्धा नाही ठेवली. फक्त आम्हाला यावेळेस महिलांचा सेल जास्त झाला पाहिजे म्हणून आम्ही प्रचार प्रसिद्धी करतोय. ॲटलिस्ट सगळ्या मी म्हणते जसं आमच्या गव्हर्नमेंट ऑफिसर लोकांनी जर आम्ही खरेदी केली तरी त्यांचं हे सगळं केलेलं आहे, ते कष्टाचं चीज होईल असं सध्या वाटतंय. सध्या आम्ही स्पर्धा नाही ठेवल्या.
तर ह्या ठिकाणी लावण्याऐवजी यांना मार्केटमध्ये समजा जसं की लोहिया मैदान असेल किंवा बडगली शाळा असेल, पोस्ट ऑफिस अशा चौकात लावून दिला तर त्या ठिकाणी जास्तीचं त्यांचं सेल होईल, त्यांना बळ मिळेल.
हो हो नाही, आमचा
आज या ठिकाणी लावल्यापासून त्यांना थोडीशी निराशा वाटते, या ठिकाणी जास्तीचं त्यांचं सेल होत नाही.
काहीच हरकत नाही. आमचा हा पहिला प्रयत्न आहे. आम्ही आता आज उद्या किती प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा ते बघू आणि ते शिफ्ट करू. आपल्याच हातात आहेत त्या गोष्टी, आम्ही नक्कीच हे करू.
याच्या पुढे चालून महिला जास्तीत जास्त असे स्टॉल लावून दिवाळीच्या निमित्तानं सेल केलं पाहिजे, त्याच्यासाठी अजून आपण पुढे काय करणार?
आता आमचा सध्या प्रचार प्रसार चालू आहे, महिलांना वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांना बचत गटाच्या मार्फत बाकी जसं आपण इतर याच्यासाठी उपक्रम लोन वगैरे देतो. आता हे सगळं जे आहे आम्ही आमच्यातर्फे केलं, यांना जे उपलब्ध करून दिले स्टेज म्हणून आपण हे सगळं ते आम्ही आमच्यातर्फे केलं, नगरपालिका आलं पाहिजे.
दिवाळीनिमित्त आपण इथल्या महिलांना
महिलांना माझ्या याच शुभेच्छा असतील की त्यांनी जास्तीत जास्त याचा आम्ही जसं प्रचार प्रसार करावा आणि याच्यातून त्यांना मिळणारी आर्थिक स्वरूपातले असेल, बाकीच्या स्वरूपातले असेल, जी मिळकत आहे स्वतःला त्यांना स्टँड होण्यासाठी मदत होईल की त्यांनी इथून पुढेही वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही त्यांना करून देत राहू उपलब्ध, अशा प्रकारचं त्यांना स्टेज आणि त्यांनी हे करत राहू.
आपण पदावर आजीवपणा इथल्या महिलांना आपण जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी पुढे शिफारिश करून इथल्या महिलांना प्रोत्साहन देणार.
नक्कीच करू, नक्कीच करू. आम्ही आता मला आमचा हा पहिला प्रयत्न आहे, याला कसा प्रतिसाद येतोय किंवा काय कमतरता उरतात या दोन्हीवर आम्ही नंतर काम करू.
आपण या ठिकाणी पाहू शकता, देगलूर शहरामध्ये नगर परिषदेचे नीलम सीओ मॅडम यांनी खूप चांगल्या पद्धतीचं कार्य करत आहेत आणि पुढे चालून महिलांना पुढच्या वर्षी जास्तीत जास्त बळ मिळेल आणि चांगल्या पद्धतीचं सेल होईल, बचत गटामार्फत त्याची चांगली स्टॉल लावण्याचा प्रयत्न करतील असं त्यांनी या ठिकाणी अधिवेशन. आज आपण पाहू शकता, देगलूर शहराच्या नगर परिषद समोर या ठिकाणी संपूर्ण महिला महिलांच्या या ठिकाणी बचत गटामार्फत, सहाय्यता महिला बचत गटामार्फत या ठिकाणी प्रत्येक ज्या पद्धतीचे प्रोडक्ट असतात ते संपूर्ण या ठिकाणी बाजार या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आज आपण खरे मॅडम उपस्थित आहेत. कशा पद्धतीने नगर परिषद त्यांना सहकार्य करतो आणि बचत गट मध्ये कशा पद्धतीने त्यांना बेनिफिट झालेले आहे ते जाणून घेऊ. नमस्कार ताई, काय सांगणार आपण, म्हणजे हे सहायता महिला बचत गट म्हणून आपण चालत आहोत, त्याच्यामध्ये आपला आतापर्यंत अनुभव कसा राहिलेला?
आमचा तीन वर्ष झाले आमचा मोक्ष महिला बचत गट आमचा चालू आहे. त्या आता ही जी आमची पहिली वेळ आहे, आम्हाला एवढा रिस्पॉन्स दिवाळीच्या फराळासाठी आतापर्यंतही कोणी केलेला नव्हता, पण सहज
या ठिकाणी सीओ मॅडम एक महिला आले म्हणून त्यांना एक अनुभवलेला आहे.
हा ते सीओ हा तर ते सीओ मॅडम आम्हाला अं, भाषणामध्ये म्हणलेत की मला महिलांसाठी काहीतरी करायचं आहे.
हम्म.
तर अं, आम्ही सहज विचार मांडलो की मॅडम इथे काहीही महिलांसाठी पुढाकार नाही आहे. तर त्यांनी म्हणले की का होणार नाही, अं, आपण प्रयत्न केला तर सगळं होऊ शकते. म्हणून त्यांनी आम्हाला दिवाळीचा स्टॉल तुम्ही लावा आणि ह्यासाठी तुम्हाला एक महिला सक्षमीकरण म्हणून ह्यासाठी होईल. आणि त्यामार्फत आम्हाला नगरपालिकेचे जे बचत गट आता चालू आहेत, दीनदयाळ उपाध्याय अं, हे जे बचत गट चालू आहेत अं, ह्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी अस्मिता
तीन वर्षापासून आपण ह्या बचत गटामध्ये आहोत. तीन वर्षापासून आपल्याला या ठिकाणी नगर परिषदेचं कसं सहकार्य असतं आणि जे आपण बचत गटामध्ये आहोत ज्या साठी आपण त्याच्यामध्ये गेला होता त्याचं आतापर्यंत आपल्याला काय बेनिफिट झालं?
खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला ह्याच्यामध्ये. आमच्या जवळपास अं, हजारच्या जवळपास बचत गट नगरपालिकेचेच आहेत. तर अं, ते सीओ मॅडमनी जेव्हा आम्हाला पुढाकार घेण्यासाठी सांगितला तर त्यावेळेस अं, आम्हाला त्यांनी अस्मिता ह्या फाउंडेशनमधून त्यांनी आम्हाला अं, लोनची मदत केली आणि ह्या लोनच्या मार्फत मग आम्ही आज ह्या ठिकाणी सक्षमपणे पाय उभारून उभा आहोत, एक केवळ सीओ मॅडमच्यामुळे. आणि दिवाळीच्या वेळेस आम्ही सगळ्या भगिनी महिला आम्ही सगळ्या दिवाळीच्या फराळामध्ये आम्ही घराच्या बाहेर निघत नाही, फक्त घर आणि घर, चूल आणि मूल ह्याच्यामध्येच आम्ही राहत गुरफटून राहत. पण हा क्षण आमच्यासाठी एवढा त्यांनी सुखद केलेला की आज आम्ही दिवाळीच्या निमित्त आज आम्ही खूप पाय रोवून इथे उभा राहिलो आणि याचा आम्हाला खूप आनंद वाटायला की आम्ही दिवाळीच्या कामाला सोडून असं काहीतरी करू शकतो की करून दाखवू शकतो आणि चूल आणि मूल सोडून आम्ही हे काहीतरी करू शकतो, ते आम्हाला आत्मविश्वास त्यांनी आमच्यामध्ये भरलेला आहे.
घर आणि चूल सोडून बाहेर सुद्धा करून माता महिला बचत गट.
माता महिला
आपण ह्या बचत गटामध्ये किती वर्षापासून आहोत आणि जेव्हापासून बचत गटामध्ये आलो तेव्हापासून आपल्याला कसं वाटतं?
आमचा बचत गट चालू होऊन दोन वर्ष झालेला आहे आणि दोन जेव्हापासून आम्ही बचत गट चालू केलो तेव्हापासून आम्हाला काही काही बनवण्याची प्रेरणा भेटत आहे. बनवून त्याला विकावं कसं हे माइंडमध्ये सतत प्रश्न चालू असतात आणि बचत गटात येण्याच्या अगोदर हे प्रश्न आमच्या मनात कधीच आले नाही. दिवाळीचा फराळ पण असला तर जाऊ द्या, कशाला बनवायचं आपण असं वाटायचं अगोदर. पण जेव्हापासून बचत गटामध्ये आल्यापासून हे स्टॉल जेव्हा लागतात तेव्हा आमच्या सगळ्या बायकाच्या मनात एक उत्सुकता असते की आपण बनाव बन काहीतरी बनावं आणि त्याला लोकांपर्यंत सेल करावं, हे प्रेरणा मनात जागृत होईल.
नाही, आज जे सीईओ मॅडमांनी तुमच्यासाठी जे निर्णय घेतला ते तुम्हाला आनंदी वाटते का, चांगलं वाटते?
हो, आम्हाला छान वाटतंय, आनंदी वाटतंय, पण लोकांचा प्रतिसाद थोडा कमी आहे.
नाही, लोकांचा प्रतिसाद तर वाढणारच आहे, पण तुमचा हा जो आजचा दिवस आहे, हे जे प्रोडक्ट तयार केला ते कसं वाटलं तुम्हाला, की हे विक्री करताना कसा अनुभव येऊ लागला तुम्हाला?
ते अनुभव आम्हाला छान वाटतंय, विक्री करायला पण छान वाटतंय आणि ह्या माध्यमातून कुठंतरी कोणत्या तरी लेडीजला घराच्या बाहेर पडण्यासाठी मार्ग पण मिळतोय. हे हा बाहेर हा हे हे करण्यासाठी खूप आनंद होत आहे आणि
चूल आणि मूल सोडून बाहेर सुद्धा करताना तर आपण एक घर संस्कार चालतात, घरगृहस्थी चालत असतात, मूल बाळ असते आणि सासूचा दबाव असते, तरी पण आपण या ठिकाणी आलात.
बरोबर आहे. आणि महिला बचत गट असल्यामुळे सगळ्यांचे आता काही जणांचे मिस्टरांचे प्रश्न कसे असतात, नको, काही जागेवर जेंट्स असतात, तू जाऊ नको, इन्व्हॉल्व्ह होऊ नको. पण बचत गट एक असं माध्यम आहे की ह्या माध्यमाद्वारे सगळे महिलाच एकत्र येतात, त्याच्यामुळे कोणाच्या मिस्टरांचं ऑब्जेक्शन पण नसतंय, सगळे महिला असतात म्हणून हा मला प्लस पॉइंट वाटतो.
आता तुमच्या बचत गटामध्ये किती महिला आहेत एकूण आणि आज इथं किती आहेत
आमच्या बचत गटात एकूण दहा महिला आहेत आणि आम्ही पाच सहा जणी आहोत.
आता सध्या पाच
बाकीचे पण असतात, पण काही कारणानं त्यांनी गावाला मुलांच्या शिक्षणासाठी असतात, त्याच्यामुळे
गावाला
आणि तुमचे जे अध्यक्ष आणि सचिवचं कसं सहभाग असतो?
त्यांनी येऊ शकत नाही.
छान आहे.
आमचा सहभाग सगळ्यांचा छान असतो. अध्यक्ष, सचिव सहित सगळे सदस्य पण आमचे अध्यक्षासारखं सगळे मिळून मिसळून काम करतात.
सदस्य महिला एकत्रित राहणं म्हणताना
हा
हा
फार मोठा एक
हा
हो.
विषय असतो.
आमचं बचत गट असं आहे की अध्यक्षांना सगळं करावं किंवा सचिवनी सगळं करावं असं कोणीच नाही. दहाही महिला आम्ही सचिवचंही काम करतो प्लस अध्यक्षाचंही, सगळे आम्ही मन मिसळून काम करतो, कोणत्याही क्षेत्रात असो.
कोणाचा कोणावरही आक्षेप किंवा
हा नाही नाही कोणाचं कुठेच नाही, मन मिसळून आहे सगळे.
मनमिळवपणाने काम. तर आपण इतर महिलांना काय आवाहन करणार की हे जे आज स्टॉल लावण्यात आलेला आहे, आता हे किती दिवस चालणार आहे?
हे तीन दिवस चालणार आहे स्टॉल आणि हा आजचा पहिला दिवस आहे.
आजचा पहिला दिवस आहे, तर अजून दोन दिवस चालणार आहे. तर देगलूर शहरातील सर्व महिला असतील, नागरिक असतील, मोठ्या प्रमाणामध्ये इथे येऊन खरेदी करावं असं आपण या ठिकाणी आवाहन.
हा.
आज जे आपण या ठिकाणी चुडामणी गृह उद्योग बचत गट म्हणून या ठिकाणी झालेला, हे प्रोडक्ट जे तयार केलं त्याचा कसा अनुभव लागला?
हे हे मी पाच सहा वर्षापासून तयार करते. त्याच्यामध्ये ते पदार्थ आहे खायचं पूर्ण, कुरडे, पापडे, शेवया सगळंच करते मी.
हे प्रोडक्ट कुठपर्यंत जातात आपले?
पुणे, मुंबई पर्यंत जाते, औरंगाबाद, नांदेड हे सगळं विकते.
किती वर्षापासून करत आहात तुम्ही?
पाच सहा वर्षापासून करते.
पाच वर्ष. त्यांचा हे जेव्हापासून आपण बचत गटामध्ये गेला तेव्हापासून आपली कशा पद्धतीने आर्थिक आणि व्यवस्था सुधारण्यात आली?
हो, आली.
बचत गटामध्ये जेव्हा आपण गेला त्याच्या अगोदर कसं होतं?
बचत गटामध्ये गेल्यापासून छान वाटलं सगळं,
हां.
माहिती भेटायला माहिती भेटायला वाळवणाचे पदार्थ, क- काटीशेव, पापड, मग अजून साबुदाण्याचे पापड, तांदूळाचे पापड, वेगळं काही पदार्थ असं काही बनवलं.
माहिती भेटलाले आपल्याला.
तुमच्या एकूण गटा गटामध्ये किती महिला?
हा मॅम.
दहा दहा होत आमच्या गटामध्ये. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस करतो घरी बसल्या बसल्या काही काही पदार्थ ऑर्डर घेऊन.
त्यांचे वेगवेगळे प्रकार. तर इतर महिलांना आपण काय आवाहन करणार?
इतर महिलांना आम्ही दहा महिलांना काम देतो आम्ही घरगुती, म्हणजे त्याला पापड लाटणं, पापड वाळवण्याचे पापड, कुरड्या, चकल्या, असं जे काही आपण व्यवसाय चालवतो घरी बसून त्यांना काम देतो. म्हणजे घरगुती काम असं चालू राहते.
भालेराव आहे. मी संगीता महिला बचत गटामध्ये आहे सचिव पदावर. मी ते हे ते हे गट दे देगलूर नगर परिषदतर्फे ते मेले स्थापन केलेले आहे. मी या गटामध्ये आल्यापासून माझा आर्थिक व्यवहार व्यवस्थित चालला आणि मी बचत गटामध्ये रांगोळीचे डिझाईन, तोरण, आणखी बचत गटाचे तोरण वगैरे करते.
हां,
विजयलक्ष्मी महिला बचत गट मी बारा वर्षापासून काम करते, पण आम्ही ग्रामीण भागाला जात होतो तेव्हा, पण यावेळेस इथं स्टार्ट केल्यामुळे मी घरीच पदार्थ करून तयार करत आहे.
हे सी ओ मॅडमनं दखल घेतल्याबद्दल आपल्याला आनंद वाटतो.
हो, मॅडमनं दखल घेतल्याबद्दल आम्ही इथं आलो. आम्हाला फार आनंद झालेला आहे. दरवर्षी असंच उत्सव व्हावा एवढी इच्छा आहे. दिवाळी दिवाळी शुभेच्छा.
नगर परिषदचे कर्मचारी महिला या ठिकाणी आमच्यासोबत वाघमारे मॅडम उपस्थित आहेत आणि आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये ऐतिहासिक पहिल्यांदा हा बचत गटाचा संपूर्ण दिवाळी निमित्त फराळाच्या निमित्तानं या ठिकाणी स्टॉलची प्रक्रिया लावण्यात आली आहे. त्यांना काय वाटते आणि जे हे प्रक्रिया सुरुवात केली त्याच्याबद्दल त्यांच्याकडून माहिती घेण्यासाठी आम्ही आलो. मॅडम, काय सांगणार, आज या पद्धतीने तुमच्या नगर परिषदेसमोर पहिल्या वेळेस हे संपूर्ण बचत गटाची स्टॉल लावण्यात आले, काय बनणार?
अ, मला प्रथमच अ, मला इथे जॉईन होऊन जवळपास पंधरा वर्ष, दहा वर्ष झालेले आहेत. पण माझ्या या दहा वर्षामध्ये मी प्रथमच असा हा उपक्रम पाहत आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे मला. आणि सर्व श्रेय हे आमच्या ज्या मुख्याधिकारी मॅडम आहेत नीलम कांबळे यांच्या ह्या सहकार्यातून लाभलेलं आहे. आमचे जे बचत गट महिला वस्तू तयार करतात, जे काही त्यांचे खाद्यपदार्थ असतील किंवा शोभेच्या वस्तू असतील, त्यामुळे त्यांना हे प्रदर्शनाच्या माध्यमातून त्यांना हे उत्पादनाचं व्यासपीठ भेटलेलं आहे. त्यामुळे मॅडमचे आभार.
माझ्या महिलांना इथे बाजारपेठ
बचत गटानिमित्त
काय सांगू, खूप छान वाटतंय आणि आम्ही अं, फक्त म्हणजे आमच्या दोन तीन महिनेच झाला गट तयार होऊन आणि पहिल्यांदा आम्हाला छान संधी भेटली आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप खुश आहे.
पहिल्या संधीचं सोनं होऊ लागलं तुमचं आणि तुम्ही आल्यानंतर इथं दखल पण घेण्यात आली, नगर परिषद समोर स्टॉल लावण्यात
हां. हां, त्याच्यामुळे आनंद आहे, आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
मस्त, छान.
चालू आहे. आता हे स्वतः बनवलेले आता वस्त्र, वाती, गोटव्याची मशीन आहे घरामध्ये. तसं असं बरेच बायका कोणी काही कोणी काही असं बनवत आहे. बँक बँकेतून कर्ज लोन घेऊन आम्ही प्रत्येकजण काही काही व्यवसाय करत आहे.
आपला दहा वर्षाचा अनुभव आहे बचत गटाचा, तर दहा वर्षामध्ये आतापर्यंत किती बदल झालेला आहे बचत गटामध्ये?
बरंच स्वावलंबी झाले आपण. आपली भीती हे- असं घरात असून जास्त भीती निर्माण होत होती, आता बाहेर पडल्यामुळे ते आपली भीती एक झालेली आहे, रद्द झाली. आपण काही करू शकतो ही जिद्द निर्माण झालेली आहे.
पहिल्यांदा ह्या वर्षी दिवाळी निमित्त नगर परिषद समोर स्टॉल लावण्यात आला, कसं वाटतंय?
छान वाटतं. आज स्टॉल लावत गेलं तर आमची भीती आहे, आणखी प्रोत्साहन वाढत जाईल आमचं, मनोभाव वाढत जाईल.
सीईओ मॅडम, मनोबळ वाढत जाईल, आपण काय म्हणणार?
तर बचत गटामुळं महिला तर आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतातच, पण त्याचबरोबर ते व्यवस्थित विविध उद्योग करून अजून स्वावलंबी बनतात आणि त्यांना आर्थिक पाठबळ मिळते. या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम नगर परिषदेने राबवलेला आहे तो अत्यंत प्रोत्साहन म्हणजे प्रोत्साहनपर आहे सगळ्या महिलांना. तर एवढं सांग.
सहित या ठिकाणी स्टॉल लावण्यात आले आहेत. आज आमच्यासोबत या ठिकाणी कुलकर्णी साहेब उपस्थित, ज्योती स्वयंसहायता महिला बचत गट आहे. या ठिकाणी दीनदयाळ अंत्योदय योजना अंतर्गत हे संपूर्ण राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान चालवण्यात येत आहे आणि देगलूर शहरामध्ये तीन दिवस अशा पद्धतीचे स्टॉल महिला बचत गटाच्या माध्यमातून चालणार आहे. सर, महिला बचत गटामध्ये कशा पद्धतीची संपूर्ण व्यवस्था आखण्यात येत आहे?
देगलूर नगर परिषदेला आतापर्यंतच्या इतिहासात प्रथमच महिला मुख्याधिकारी लाभल्या, ज्यामुळे आम्हाला एन यू एल एम अंतर्गत बचत गटांच्या उत्पादनाला प्रोत्साहन मिळावे म्हणून नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक श्रीमती नीलम कांबळे मॅडम यांच्या संकल्पनेतून हे एक प्रदर्शन, भव्य विक्री प्रदर्शनला आम्हाला प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे आम्ही दीन केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान अंतर्गत शहर अभियान कक्ष नगर परिषद देगलूर द्वारे स्थापित बचत गटांच्या उत्पादनाला बाजारपेठ मिळावी म्हणून हा प्रयत्न प्रयत्नाची सुरुवात इथून केलेली आहे, ज्यामध्ये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग P M F M E योजनेमधून सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग जो अन्न प्रक्रिया तयार करतात बचत गट, त्यांना आम्ही P M F M E योजनेमधून अर्थसहाय्य देत असतो. जे आपल्या देगलूर शहरामध्ये जवळपास एकूण दोनशे पंच्याहत्तर बचत गट आहेत, ज्यामध्ये आतापर्यंत आपण बारा ते तेरा बचत गटांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या केंद्र शासनाच्या योजनेमधून अर्थसहाय्य अर्थसहाय्य केलेलं आहे. बाकी इतर बचत गटांना राष्ट्रीयकृत बँकेमार्फत अर्थसहाय्य मिळालेलं आहे. असे एकूण जवळपास आपल्याकडं दोनशे पंच्याहत्तर बचत गट आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने विशेष अन्नप्रक्रिया उद्योग करणारे बचत गट सदरील प्रसि प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला आहे, ज्यामध्ये आपल्याला जवळपास दहा ते बारा बचत गट आहेत, ज्यामध्ये संत चुडामणी महिला बचत गट असेल, विजयालक्ष्मी महिला बचत गट असेल, ज्योती स्वयंसहायता महिला बचत गट असेल, मोक्ष महिला बचत गट असेल, गजानन महाराज महिला बचत गट असेल, असे वेगवेगळे बचत गट ज्यांनी खाद्यपदार्थ निर्मिती करून देगलूर
हे बचत गट फक्त देगलूर शहरापर्यंत मर्यादित आहेत का ग्रामीण भागाची सुद्धा महिला याच्यामध्ये हे करू शकतात?
नाही, आमची ही जी योजना आहे राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान, तर ही फक्त शहरापुरती मर्या मर्यादित आहे. देगलूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जेवढे बचत गट आहेत हे फक्त शहराच्या मर्यादित आहेत.
हाव हाव.
शहर सोडून ग्रामीण भागाची योजना ही एन व्ही एल एम अंतर्गत येत नाही. त्यामुळे आम्ही फक्त देगलूर शहरामध्येच दारिद्र्यरेषेच्या महिला, सत्तर टक्के दारिद्र्यरेषेच्या महिला आणि तीस टक्के सवन म्हणजे ए पी एलमध्ये, तर seventy percent B P L आणि thirty percent A P L अशी रेशो ठेवून आम्ही बचत गट स्थापन करत असतो.
जे महिला बी पी एल किंवा ए पी एल असतील त्यांनी वेळेवर हे जर घेतले नाही याचा लाभ तर पुन्हा हे लाभ घेऊ शकतात.
हो, ही योजना जास्तीत जास्त आम्ही स्लम स्लम एरियामध्ये राबवित असतो, ज्यामध्ये बचत गटांच्या मध्ये महिलांनी समावेश, बचत गटामध्ये महिलांचा समावेश व्हावा आणि त्यांच्या हाताला काम लावावं आणि त्यांनी स्वतःचा उद्योग उभारावा, म्हणजे दुसऱ्याच्या घरी काम करायच्या ऐवजी त्यांनी स्वतःच्या उद्योगाच्या मालकीन व्हाव्या, हा शासनाचा हेतू आहे या योजनेमध्ये.
या बचत गटासाठी आपण महिलांना काय आवाहन करणार आहोत, कशा पद्धतीने हे बचत गटामध्ये सामील होण्यासाठी कोणकोणते त्याला डॉक्युमेंट्स लागतात आणि काय त्यांची प्रक्रिया असते?
आमच्या नगर परिषदेमध्ये एन व्ही एल एम विभागामार्फत वर्षभर ही योजना चालूच असते. देगलूर शहरामधील सर्व महिलांना आम्ही आवाहन करतो की केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या महिलांसाठीच्या बचत गटासाठीच्या ज्या काही योजना असतील त्या सतत त्याची अंमलबजावणी करण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर शहरातील महिलांनी आपापल्या एरियामध्ये ज्या महिला आहेत की ज्या बी पी एलमध्ये गरीब म्हणजे दारिद्र्यरेषेखालच्या महिला असतील किंवा ए पी एलच्या असतील, तर सत्तर टक्के तीस टक्के या रेशोमध्ये दहा दहा महिलांचा ग्रुप बनवावा आणि आम्ही आमच्या या एन व्ही एल एम विभागाकडून केंद्र शासन, राज्य शासनाच्या ज्या ज्या वेळोवेळी योजना येतील त्या योजना सर्व बचत गटांना देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपण पाहू शकता या ठिकाणी आमच्यासोबत कुलकर्णी साहेब होते, ते अतिशय प्रामाणिकपणाने सर्व महिलांना या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात आणि सर्व महिलांचं बचत गटामध्ये सामील करून त्यांना लाभ देण्याचं सुद्धा कार्य त्यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीने घडत असतो आणि ते आतापर्यंतच्या कार्यकाळामध्ये खूप साऱ्या महिलांना संपूर्ण लाभ देण्याचा प्रयत्न केले तर खूप साऱ्या महिलांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे व्यवस्था नगर परिषदेकडून राबविण्यात येते, जे नियम योजना असतात ते पूर्णपणे लाभ घेऊन त्यांना सहकार्य करत असतात आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महिलांनी याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी ते या ठिकाणी आवाहन करतात की ज्या पद्धतीनं जे प्रक्रिया असेल ते प्रक्रिया पद्धतीने त्यांना गटमध्ये सामील करून घेण्याचे ते कार्य करतील. कॅमेरामॅन सोबत Misak Patel, N C N T V.